तिसऱ्या टप्प्याच्या निवडणुका पार पडल्या आहेत आणि इथलं जर आपण वातावरण पाहिलं म्हणजे अकरा ठिकाणी हे जे मतदान झालं, या अकरा ठिकाणी मतदान झालेल्या ठिकाणी जर एकंदरीत आपण जर समीकरण पाहिलं किंवा किती टक्के मतदान झालं काय, हे सगळं आज आपण वर्तमानपत्रात वाचलंच आहे. पण एकंदरीत आपण आजचा जर मुद्दा उपस्थित केला तर एक प्रश्न उपस्थित होतो की नेमकं कोण पिछाडीवर जात आहे आणि कोण पुढे जात आहे. हे जर समीकरण पाहिलं तर कुठेतरी तिसऱ्या टप्प्यात भारतीय जनता पक्ष पिछाडीवर जातोय का, असं एक शंका सगळीकडे निर्माण होतीये, अशी चर्चाही सुरू आहे. नेमकं काय कारण आहे याच्या पाठीमागं, भारतीय जनता पक्ष पिछाडीवर जाण्याची काय समीकरणं आहेत आणि मुद्दाम जर विचार केला किंवा आपण एक विचार केला तर ह्या अकराच ठिकाणी म्हणजे तिसऱ्या टप्प्यातच भारतीय जनता पक्ष मागे का जातोय, याचं जर आपण काही मुद्दे तपासून पाहिले तर आपल्याला काही निष्कर्ष सापडतात. त्यातले काही निष्कर्ष आपण आज तुमच्यासमोर मांडूयात. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय bol bindhast. आता आपण हे जर चारा हे अकरा मतदारसंघ जर पाहिले, त्यामध्ये सोलापूर आहे, बारामती आहे, माढा आहे, हे जर पाहिले आपण तर इथले प्रत्येक ठिकाणची जर वस्तुस्थिती जर पाहिली तर कुठेतरी महायुतीचं एक जागा वाटपाच्या संदर्भात एक तिढा होता. म्हणजे बऱ्याचपैकी म्हणजे बारामतीचा जर विचार केला तर इथं तिढा जास्त जाणवला नसला तरी शरद पवार यांना मिळणारी सहानुभूती पाहिली, सुप्रिया सुळे यांना मिळणारी सहानुभूती पाहिली किंवा एक पुतण्या काकाला सोडून कसा गेला, हे सगळं समीकरण जर पाहिलं तर कुठेतरी जी भावनिक लाट आहे ती शरद पवार यांच्या बाजूने झुकताना दिसली आहे. याचा जर दुसरीकडे जर आपण विचार केला तर माढाचं जर समीकरण पाहिलं तर माढाचं समीकरणही त्याच याच्यावर आहे. म्हणजे कुठेतरी भाजपाबद्दल एक नाराजी होती आणि म्हणून मोहिते पाटील वेगळे गेले. तेच समीकरण आपण सोलापूरमध्येही पाहू शकतो. सोलापूरमध्ये दोन टर्ममध्ये भारतीय जनता पक्षाला यश मिळालं, पण दहा वर्षाच्या काळात तिथं जे विद्यमान खासदार होते त्यांनी विशेष काही काम केलं नाही आणि विशेष म्हणजे ते दोन्हीही खासदार बाहेरून बोलवण्यात आलेले होते, मूळ तिथले ते खासदार नव्हते. म्हणून हे सगळं समीकरण जर पाहिलं तर प्रणिती शिंदे ह्या आपल्याला कुठेतरी तिथं पुढे जाताना दिसत आहे. एकंदरीत जर बाकीचे आपण मतदारसंघ पाहिले म्हणजे कोल्हापूर असेल तर कोल्हापूरला ते एक हाती निवडणूक झाली असंही सांगण्यात येते, कारण शाहू महाराज तिथं होते. त्यानंतर साताऱ्याचं समीकरण असेल, साताऱ्याच्या स समीकरणात श्रीनिवास पाटील असेल, पृथ्वीराज चव्हाण असेल, कराड फॅक्टर असेल, शरद पवार फॅक्टर असेल, हे सगळे समीकरणं पाहिली, शशिकांत शिंदे यांच्यावर होत असलेले आरोप आणि तुरुंगात जाण्याचे जे काही चर्चा ते जर पाहिलं तर निश्चितच तिथं हे एक सकारात्मक वातावरण महाविकास आघाडी आघाडीला पाहायला मिळतंय. यामध्ये विशेष बाब अशी की दिल्लीमध्ये दोन दिवस तळ ठोकून बसावं लागलं होतं आपल्याला तिकीट मिळावं, हा जो अपमान आहे किंवा हा एक जो कमीपणा आहे तो साताऱ्यात उदयनराजे यांनी अनुभवला आणि तीच गोष्ट कुठेतरी कोणाला तरी खटकलेली असू शकते. याचाही दुसऱ्या ठिकाणी प्रचार करताना महाविकास आघाडीने संधी साधली आहे. आता एकंदरीत जर पाहिलं तर सांगलीचं मात्र काही तळ्यात मळ्यात सांगता येतं सांगलीत काय होऊ शकतं, कारण वंचितनं किती विशाल पाटलांना मतदान केलं, विशाल पाटीलची स्वतःची ताकद किती, विश्वजित कदमांनी आतून किती फोर्स लावला, हे सगळं सध्या गुपित असल्यामुळं नक्की काही सांगता येत नाही. पण एकंदरीत जर समीकरण पाहिलं तर या अकरा ठिकाणी जर विचार केला, म्हणजे अगोदरच्या दोन टप्प्याचा जर विचार केला तर काही प्रमाणात भाजपा पाठीमागे होती, पण या तिसऱ्या टप्प्याचा विचार केला तर भारतीय जनता पक्ष पूर्णपणे बॅकफुटवर गेला आहे का, अशी एक चर्चा सुरू झाली आहे. पण खरोखरच ही बॅकफुटवर गेली आहे का भाजपा आणि याचा परिणाम चौथ्या टप्प्यावर होईल, पाचव्या टप्प्यावर होईल असं वाटतं का? आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.